GST गुप्तचर यंत्रणेची Nashikमध्ये छापेमारी. कपालेश्वर बिल्डिंगमधल्या सॉफ्टवेअर इंजिनियरची चौकशी करण्यात आली आहे. संशयिताकडून एक पिस्तूल आणि सहा जिवंत काडतुसं देखील जप्त करण्यात आली आहेत. बनावट सॉफ्टवेअरद्वारे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. जीएसटी गुप्तचर यंत्रणेनं Nashikमध्ये छापेमारी केली.
आज Nashikमध्ये जीएसटी विभागाच्या गुप्तचर विभागाकडनं छापेमारी करण्यात येत आहे. मी नाशिक रोडच्या देवळाली या अ, परिसरामध्ये खरं तर याच बिल्डिंगमध्ये अ, एका इस्माच्या घरी जीएसटी विभागाच्या गुप्तचर विभागाचे काही अधिकारी दाखल झालेले आहेत आणि या घरामध्ये एका इस्माच्या घरी अ, ही छापेमारी करण्यात येत असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अद्याप या छापेमारीचं कारण मात्र समजू शकलेलं नाहीये, पण आतापर्यंत जी छापेमारी केलेली आहे त्या संपूर्ण छापेमारीमध्ये एक गावठी अ, पिस्तूल आणि काही काडतूस सुद्धा या जीएसटी अधिकाऱ्यांनी जप्त केल्याची माहिती मिळत आहे. खरं तर नेमकं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये, पण सकाळपासून ही छापेमारी करण्यात येत आहे. अ, हा जो इसम आहे तो एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून शासनाची अ, फसवणूक करत असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्याच अनुषंगाने जीएसटी विभागाच्या गुप्तचर अ, खात्याचे काही अधिकारी अ, हे छापेमारी करतायत. या सगळ्या प्रकरणी सकाळपासून अ, सखोल चौकशी करण्यात येत आहे. अद्याप जे आहे ते अ, अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये, पण जीएसटी विभागाच्या गुप्तचर खात्याचे अधिकारी अ, हे इथे दाखल झालेले आहेत आणि या इस्माच्या घरी अ, हे छापेमारी करत असल्याचं अ, बघायला मिळतंय. किरण गोटू, Jai Maharashtra news, Nashik.